वडार. वडार समाज हा पारंपरिकपणे लाकूडकाम करणारा समाज आहे. त्यांना अनेकदा कमी वेतन आणि शोषणाला सामोरे जावे लागते. मांग. मांग समाज हा महाराष्ट्रातील सर्वात मोठ्या अनुसूचित जातींपैकी एक आहे. मांग समाजाचे लोक पारंपरिकपणे सफाई कामगार म्हणून काम करीत असत. महार. महार समाज हा महाराष्ट्रातील दुसरी सर्वात मोठी अनुसूचित जात आहे. महार समाजाचे लोक पारंपरिकपणे शेतमजूर आणि घरकाम करणारे म्हणून काम करीत असत. बौची. बौची समाज हा महाराष्ट्रातील एक मोठा समाज आहे, जो पारंपरिकपणे लाकूडतोड म्हणून काम करीत असे. भिल्ल. भिल्ल समाज हा आदिवासी समाज आहे. हा समाज जंगल आणि जमीन यांच्यावरील हक्कासाठी लढत आहे. ठाकर हा हजारो वर्षांपासून जंगलात राहणारा समाज आहे, जो जंगलात मिळणाऱ्या गोष्टींवर आपले गुजराण करत असतो. पारधी ही जमात पारंपरिकपणे शिकारी आहे. पारधी समाज गरिबी आणि सामाजिक बहिष्काराला बळी पडला आहे. वारली ही जमात जंगलात राहणारी आहे. वारली समुदाय गरिबी आणि शोषणाला बळी पडला आहे. ढोर हा समाज मेलेली जनावरे ओढून नेण्याचं काम करत असे. अनेक शतकापासून हा समाज गरिबी आणि शोषणाला बळी पडला आहे. चांभार हा समाज चपला शिवण्याचे काम करतो. हजारो वर्षानंतरही हा समाज गरिबीमधून बाहेर येऊ शकला नाही.